तर विद्यार्थी मित्रांनो, बघा, ठाणे महानगरपालिकेमध्ये सतराशे त्र्याहत्तर इतक्या प्रचंड जागेसाठी गट क आणि गट डची जी रिक्त पदे होते ती सरळ सेवेमार्फत भरल्या जाणार आहे. तर बघा, याची फॉर्म फिलअप करण्याची डेट होती बारा ऑगस्ट ते दोन सप्टेंबरपर्यंत. तर आता याला दोन महिने उलटून गेलेले आहे. दोन महिने आणि तब्बल या ठिकाणी वीस दिवस झालेले आहे, अडीच महिने झालेले आहे. तर बघा, तुमच्या लास्ट डेटपासून दोन ते अडीच महिन्यांनी तुमची एक्झाम जी आहे ती होत असते. तुमचे ॲडमिट कार्ड येऊन तुमची सात दिवसामध्ये परीक्षा घेतली जात असते. तर बघा, आता दोन ते अडीच महिने झालेले आहे, तर तुमचे ॲडमिट कार्ड आता लवकरच जारी होणार आहे आणि त्यानंतर सात ते आठ दिवसामध्ये तुमची एक्झाम चालू होणार आहे. तर तब्बल तुमच्याकडे पंधरा ते वीस दिवस राहिलेले आहे. तर इतक्या कमी दिवसात जर तुम्हाला जी एम सी तर जर तुम्हाला ठाणे महानगरपालिकेची एक्झाम क्रॅक करायची असेल तर त्यासाठी आपण खूपच कमी प्राईसमध्ये P D F course launch केलेला आहे. फक्त दोनशे रुपयामध्ये तुम्हाला सर्व पी डी एफ मिळणार आहे. आणि बघा, परीक्षेच्या दृष्टिकोनातून सर्व प्रश्न या ठिकाणी ॲनालाइज करून हे पी डी एफ तयार केलेले आहे, जेणेकरून तुमचा वेळ वाया गेला नाही पाहिजे आणि कमीत कमी वेळामध्ये तुमचा जास्तीत जास्त अभ्यास झाला पाहिजे. तर हे पी डी एफ इतक्या सोप्या भाषेमध्ये तयार केले गेले आहे की ते वाचल्याबरोबर तुमच्या एकदम लक्षात राहून जाईल. तर बघा, ठाणे महानगरपालिकेमध्ये खूप साऱ्या जागा आहे वेगवेगळ्या पदांकरता आणि आपले हे जे पी डी एफ आहे ते सर्व पदांसाठी उपयुक्त आहे. फक्त दोनशे रुपयामध्ये तुम्हाला पी डी एफ प्रोव्हाइड करण्यात येणार आहे. बघा, या ठिकाणी तुम्ही फॉर्मच भरायला हजार हजार रुपये पे करता आणि जर या ठिकाणी तुम्ही अभ्यास करण्यासाठी दोनशे रुपये पे करू शकत नसाल तर या ठिकाणी तुमचं जर सिलेक्शन होत नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही स्वतः जबाबदार तुम्हाला राहू शकता. कारण की बघा, दोनशे रुपये तुमचे बाकीच्या गोष्टीमध्ये तुम्ही कुठेही पे करता, पण अभ्यासाच्या क्षेत्रामध्ये तुम्ही जर याच्याला मागे पुढे बघत असाल तर या ठिकाणी आपण काहीही करू शकत नाही. बघा, खूप साऱ्या जागा वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी निघालेल्या आहे. सर्वात जास्त जागा बघूया आपण कशासाठी आहे. तर या ठिकाणी दवाखाना आया बघा, वार्ड बॉय, शस्त्रक्रिया सहाय्यक सर्वांसाठी चांगल्या जागा आहे. आणि सर्वात जास्त जागा बघा प्रसाविकासाठी एकशे सतरा जागा आहे. त्यानंतर स्टाफ नर्स, मिडवाईफ, परिचारिकासाठी चारशे सत्तावन्न जागा आहे. स्टाफ नर्सचा आपल्याकडे टेक्निकलचा देखील सिलेबस आहे आणि टेक्निकलनंतर आपल्याकडे बाकी सर्व सिलेबस स्टाफ नर्सचा देखील पडलेला आहे. स्टाफ नर्सचा दोन्ही सिलेबस तुम्हाला फक्त तीनशे रुपयात उपलब्ध करून देण्यात येणार आहे. जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही जो आपल्या थंबनेलवर मोबाईल नंबर आणि डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर दिलेला आहे त्यावर मेसेज करू शकता. त्यानंतर या ठिकाणी बघा, तीनशे एक्क्याऐंशी जागा आहे फायरमनच्या.
चालक यंत्रचालकच्या दोनशे सात जागा आहे आणि बघा कनिष्ठ अभियंता त्रेसष्ट जागा आहे. या ठिकाणी लिपिक टंकलेखकच्या सुद्धा त्रेपन्न जागा आहे. सर्व या ठिकाणी पोस्टसाठी आपला पी डी एफ कोर्स जो आहे तो अतिशय उपयुक्त ठरणार आहे. बघा, जी एम सी मुंबईची एक्झाम झाली आणि त्या ठिकाणी देखील खूप जणांचे मेसेज आले की सर तुमचा जो आम्ही दोनशे रुपयेचा पी डी एफ कोर्स घेतला त्याचा आम्हाला इतका फायदा झाला की याआधी कोणत्याच कोर्सचा आम्हाला इतका फायदा झालेला नव्हता. तर त्यामुळे तुम्हाला देखील हा पी डी एफ कोर्स हवा असेल तर तुम्हाला मोबाईल नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्यावर तुम्ही मेसेज करा. तर तुम्हाला इथे देखील मी मोबाईल नंबर देऊन देतो बघा. तर nine two eight four three zero seven one eight four या नंबरवर तुम्हाला मेसेज करायचा आहे आणि सर आम्हाला दोनशे रुपयेवाला पी डी एफ हवा आहे असे टाईप करायचे आहे. तिथे तुम्हाला एक क्यू आर कोड देण्यात येईल, त्याचे त्यावर पे करून स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे. सर्व पी डी एफ तुम्हाला मिळून जाईल. तर बघा, आणखी जी एम सी सांगली मिराजची एक्झाम देखील होणार आहे आणि जी एम सी सोलापूरची एक्झाम देखील होणार आहे. तर बघूया त्या एक्झामबद्दल की त्या एक्झाम नेमक्या कधी होणार आहे. तर बघा, या ठिकाणी आपण स्पेशल जी एम सीसाठी ग्रुप तयार केले गेले आहे. ज्या जी एम सीच्या एक्झाम होणार आहे त्यांनी सर्वांनी या ग्रुपला जॉईन करायचे आहे. याचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. बघा, जी एम सी मुंबईसाठी आपण एक पोल तयार केला होता, ज्याच्या ॲन्सर की आल्यानंतर तर सर्वांनी यावर वोटिंग सुरू केलेले आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मॅक्झिमम मार्क सर्वांना खूप जास्त पडत आहे. याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग होती, परंतु त्याचा निगेटिव्ह मार्किंगचा परिणाम या ठिकाणी खूप मोठा झालेला आहे. पण बाकीच्या जी एम सीमध्ये निगेटिव्ह मार्किंग असणार नाही आहे. तर बघा, G M C Solapur, G M C सांगलीच्या या ठिकाणी तुमच्या परीक्षा कधी होऊ शकतात ते सुद्धा आपण इथे बघून घेऊया. बघा, जी एम सी सोलापूरच्या नोटिफिकेशनमध्ये या ठिकाणी जी एम सी सोलापूरचे अर्ज भरण्याची शेवटची तारीख या ठिकाणी बारा नोव्हेंबर होती आणि ती एक्सटेंड होऊन वीस नोव्हेंबर झालेली होती. तर या ठिकाणी बघा, आता वीस नोव्हेंबर ते वीस डिसेंबर आणि वीस डिसेंबर ते वीस जानेवारी, तर जानेवारीमध्ये तुमची जी एम सी सोलापूरची एक्झाम होणार आहे. परंतु त्याआधी बघा जी एम सी सांगली मिराजची एक्झाम जी आहे ती तुमची होणार आहे. सांगली मिराजची बघा, जी एम सी सांगली मिराजची या ठिकाणी तुमची शेवटची डेट होती फॉर्म फिलअप करायची चार ऑक्टोंबर. तर चार ऑक्टोंबर ते चार नोव्हेंबर, चार नोव्हेंबर ते चार डिसेंबरपर्यंत तुमचे दोन महिने झालेले आहे. तर चार डिसेंबर बघा, डिसेंबर महिन्यामध्ये तुमची जी एम सी सांगली मिराजची एक्झाम होणार आहे. तर या ठिकाणी फक्त एक महिन्याचा कालावधी तुमच्याकडे राहिलेला आहे. तर एक महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला जी एम सी सांगली मिराजचं देखील तयारी करायची आहे आणि ही तयारी फक्त आणि फक्त आपल्या पी डी एफ कोर्समधूनच होऊ शकते चांगल्या प्रकारे. या ठिकाणी तुम्हाला मराठी व्याकरणाचे पी डी एफ, त्यानंतर इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, समाजसुधारकांवर पी डी एफ, पुस्तक लेखकांवर पी डी एफ, सर्व गोष्टींवर पी डी एफ तुम्हाला फक्त आणि फक्त दोनशे रुपयामध्ये प्रोव्हाइड करण्यात येणार आहे. बघा, सर्व पदांसाठी उपयुक्त ते पी डी एफ आहे. तर तुम्हाला मोबाईल नंबर आपण दिलेलाच आहे. बघा, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला सिम्पली आपल्या मोबाईल नंबरवर मेसेज करायचा आहे. बघा, या ठिकाणी nine two eight four three zero seven one eight four या नंबरवर मेसेज करून G M C Sangli मिरजसाठी तुम्हाला पी डी एफ कोर्स घेऊन घ्यायचा आहे, कारण की लवकरात लवकर ही एक्झाम आता होणार आहे. आणि त्यानंतर डिसेंबरमध्ये ही एक्झाम झाल्यानंतर तुम्हाला लगेच पंधरा दिवसानंतर जी एम सी सोलापूरची देखील एक्झाम होणार आहे. आणि सांगली मिरजची जर तुम्ही एक्झाम चांगल्या प्रकारे दिली तर त्याचा फायदा तुम्हाला जी एम सी सोलापूरमध्ये देखील होणार आहे. तर तर चला या ठिकाणी तुम्हाला आपले पी डी एफ कोर्स देखील दाखवून देतो. बघा, तुम्हाला दोनशे रुपयामध्ये इतके सारे पी डी एफ मिळणार आहे जे परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त आहे. सर्व क्वेश्चन तुम्हाला परीक्षेमध्ये विचारण्यात येणाऱ्या पॅटर्ननुसार बनवण्यात आलेले आहे आणि सोप्या लँग्वेजमध्ये तयार केलेले आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास तुमचा लवकरात लवकर झालेला पाहिजे. आणि G M C Sangli Miraj, त्यानंतर G M C Solapur, Thane महानगरपालिकेच्या सर्व पदांसाठी हे पी डी एफ जे आहे ते उपयुक्त आहे. त्याला एक पी डी एफ तुम्हाला दाखवून देतो. बघा, एक हजार जी केचे प्रश्न या ठिकाणी तुमच्यासाठी अतिशय सोप्या लँग्वेजमध्ये तयार केले आहे. दोनशे साठ पेजचा हा पी डी एफ आहे आणि एक हजार जी केचे प्रश्न यामध्ये तुम्हाला समाविष्ट करून देण्यात आलेले आहे. त्यानंतर बघा, सामान्य विज्ञानाचे या ठिकाणी एक हजार प्रश्न दिले. सामान्य विज्ञानाचे एक हजार प्रश्न, सामान्य आधुनिक महाराष्ट्राच्या इतिहासावर दोन हजार प्रश्न, आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास, आर्थिक संकल्पनावर, केंद्र व राज्य सरकार, पंचवार्षिक योजना, पुस्तक लेखके, भारतीय अर्थव्यवस्था, भारतीय राज्यघटना, भूगोल, महाराष्ट्राचा इतिहास, सर्व घटकांवर या ठिकाणी पी डी एफ प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. तर तुम्ही हे पी डी एफ सर्व लवकरात लवकर घेऊन घ्या आणि अभ्यासाला सुरुवात करा. आणखी आपण आपल्या चॅनलवर देखील लाईव्ह सेशन कंडक्ट करत असतो सर्व जी एम सी आणि मनपासाठी. तर आपल्या चॅ चॅनलला देखील जॉईन करून घ्या आणि सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले चॅनल पोचवा. जितके जास्त आपले चॅनल ग्रो होईल तितके जास्त या ठिकाणी लोकांना फायदा होईल आणि ॲस्पायरंट्सना फायदा होईल. तर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलचे देखील लिंक दिलेली आहे, त्यावर जाऊन टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करून घ्या. व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.